वर्षावास निम्मित बुद्ध सासन सभा ट्रस्ट विहारमध्ये धम्मदेसना सोहळा संपन्न. वर्षावास कालावधीत भिक्खू संघाला दानपारमिता पूर्ण करण्यासाठी बोपोडी येथील बुद्ध सासन सभा सेवा ट्रस्ट विहार सम्राटनगर येथे आर्याजी महाबोधी मेत्ता, भन्ते धम्मानंद यांचे धम्मप्रवचन आणि धम्मदेसना सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
वर्षावास, वर्षा म्हणजे पाऊस आणि वास म्हणजे वास्तव्य. वर्षावास म्हणजे पावसाच्या काळातील भिक्खूचं वास्तव्य. तथागताने सांगितलं, चरत भिक्खवे चारिकम बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय हताय हिताय सुखाय देव मनुसा. भिक्खूनो गावोगावी फिरा, धम्माचा प्रचार आणि प्रसार करा. तथागताचा आदेश शिरसामध्ये मानून भिक्खू संघ गावोगावी धम्माचा प्रचार आणि प्रसार करत फिरत असतो. पावसाच्या काळामध्ये हा शेतीचा पीक येण्याचा काळ, हा पावसाचा काळ रोगराईचा काळ. पावसामध्ये भरपूर अडीअडचणी येतात, अतिवृष्टी होते. जुन्या काळामध्ये वाहन नव्हते, भिक्खू पुरामध्ये वाहून जायचे, कपडे भिजले तर सुकायचे नाही, रोगराई व्हायच्या, बिमाऱ्या व्हायच्या आणि या भटक्या जीवनाला स्थिरता प्राप्त झाली पाहिजे. यासाठी तथागत गौतम बुद्धाने या पावसाच्या काळामध्ये भिक्खूंना सांगितलं, भिक्खूंनो तुम्ही वर्षभर फिरत असता, परंतु पावसाच्या काळामध्ये तुम्ही कुठेतरी स्थिर झालं पाहिजे. दूर दूरचा प्रवास तुम्ही कमी केला पाहिजे, मर्यादित भागात प्रवास केला पाहिजे. म्हणून तथागताने सांगितलं, आषाढ पौर्णिमेपासून आश्विन पौर्णिमेपर्यंत तुम्ही एखाद्या विहारामध्ये थांबा, एखाद्या गावामध्ये थांबा आणि दूर दूरचा प्रवास न करता मर्यादित भागामध्ये प्रवास, प्रवास करा, असं तथागताने सांगितलं. यालाच आपण वर्षावास म्हणतो.
सर्वांचं मी स्वागत करतो. त्याचबरोबर आत्ताच भंतेजी यांच्याकडून आपल्याला धार्मिक विधी जो आपला आहे तो पार पडलेला आहे. तर मी जास्त काही वेळ न घेता मी आदरणीय भंतेजी ला विनंती करतो की आपण प्रवचनामध्ये.
आपण जो ग्रंथपठण करत आहात त्या ग्रंथपठण आपण आषाढ पौर्णिमा ते आश्विन पौर्णिमा या कालावधीमध्येच आपण करत असतो.
तर मला आज हे सांगायचं आहे तुम्हा सर्व महिलांना की हे फक्त वर्षावासापुरतंच आपण ग्रंथपठण केलं पाहिजे का, असाही प्रश्न आहे. आपण तसं करत नाही. फक्त पोती लावल्यासारखी आपण फक्त चार महिने ग्रंथ हा पठण करत असतो. मग जो पठण ग्रंथ करत असतो त्या ग्रंथामधला नेमकं आपण काय, आता आपण बऱ्याच ठिकाणी मी जात असते तिथं असं दिसत आहे की जो ग्रंथ पठण करत असतो, ग्रंथ पठण करत असते, एखादी व्यक्ती जर समोर येऊन ग्रंथ पठण करत असते तर त्याला पोशाख करणं किंवा त्याचं नाही का वेगळ्या पद्धतीत, म्हणजे ज्याप्रमाणे हिंदू धर्मामध्ये पोथी वाचल्यानंतर जे पोशाख करत असतात त्या पद्धतीचा पोशाख करताना दिसत आहे. तर आणि कुठल्याही ग्रंथात असं बाबासाहेबांनी बुद्ध आणि धम्म दिला त्याच्यामध्ये असं लिहिलेलं नाहीये की तुम्ही फक्त तीनच महिने त्याचं पठण करा म्हणून. तीन तीनच महिने तुम्ही ते चारच महिने वर्षावासामध्ये त्याचं पठण केलं पाहिजे असं कुठल्या ग्रंथात लिहिलंय का? बाबासाहेबांनी बुद्ध आणि धम्म दिला त्याच्यात तरी लिहिलेलं आहे का? ते नाही लिहिलेले. तुम्ही तो ग्रंथ वर्षभर का वाच, म्हणजे तुम्ही जरी वाचला तरी तुम्हाला कोण काय म्हणणार आहे का की का का वाचन करता तुम्ही, का पठण करता ग्रंथाचं? मग आपण तसं करत नाहीये. आपण काय करतो, फक्त तीनच महिने आपण या ठिकाणी ग्रंथ पठण करतो की झालं, त्यानंतर विहाराला लॉक असतं. त्याच्यानंतर आपण बुद्ध जयंती किंवा भीम जय भीम जयंती असती त्याच वेळेस आपण विहार उघडं करतो आणि ते कार्यक्रम मोठे थाटात आणि माठात था थाटामाठात आपण करत असतो. तर ते योग्य आहे का? आपल्याला वाटतं का तसं झालं पाहिजे? धम्म असं आपण पुढं जाऊन धम्म पुढं घेऊन जाऊ शकतो का असं केल्यामुळं? नाही. तर याचं उत्तर असेल तर नाही. तर आपण हा ग्रंथ ग्रंथ जेव्हा आपण पठण करत असतो, वाचन करत असतो, तेव्हा आपण त्या ग्रंथामध्ये नेमके खंड किती आहेत, त्या ग्रंथामध्ये खंड किती आहेत, त्या खंडामध्ये जे भाग आहेत ते किती आहेत, भाग किती आहेत, त्याची प्रवचन त्या खंडामध्ये किती आहेत आणि प्रत्येक भागामध्ये काय काय बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे. हा बाबासाहेबांनी लिहिलेला ग्रंथ आहे, आहे की नाही? त्याला आपण प्रमाण मानलं पाहिजे, त्याला आपण प्रमाण मानलं पाहिजे. आपल्या महिलांना एवढ्या चार महिने ह्या ग्रंथ पठण करत असतात, जर एखादा जर प्रश्न विचारला तर तो सांगता येत नाही, मग आपण करतो का ते? बघा, जर समजा दुसऱ्या हिंदू समाजातल्या जर एखादी पोथी जर एखादी त्यांच्या इथं जर चालू केली आणि तिला जर एखादा प्रश्न विचारला तर त्या पोथीतलं उत्तर ती लगेच देते, कारण तिच्यामध्ये काय असते, श्रद्धा असते.
काय असते? श्रद्धा असते. मग ती श्रद्धा आपल्यामध्ये असायला हवी की नाही?
महिला अध्यक्षा मंदाताई नंदकिशोर भालेराव यांच्या हस्ते भंतेंना चीवर आणि भोजनदान देण्यात आले. या प्रसंगी महिला उपासिका वैशाली गायकवाड, वंदना भोसले, वंदना ओव्हाळ, शुभांगी ओव्हाळ, मायाताई जगताप, निशा मोहाळे, कुसुम पटेकर, उषा कांबळे, निर्मला भालेराव, संगीताताई खंडागळे, मीरा शेलार, नीतू घोडके, आरती माने, सविता मागाडे, उपासक विकास चव्हाण, जलिंदर पटेकर, भीमराव गायकवाड, विनोद भालेराव, सामाजिक कार्यकर्ते ॲडमिशर रमेश पवळे, ॲडमिशर नंदलाल धिवार, अशोक गायकवाड, सुंदरताई ओव्हाळ इत्यादी मान्यवर उपस्थित होते.